नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावळी एक डिसेंबर प्रोमोमध्ये अस्मिनी घातलेली अंगठी सारंग बोटातून काढतो आणि मागे फेकतो. त्याच्या मागे ऐश्वर्या उभी असते. ती अंगठी घेते आणि म्हणते, सारंग, ही तर अस्मिनी घातली ना, तू का फेकलीस? सारंग म्हणतो, तिला जगन्नाथने माझ्या आयुष्यामध्ये प्लॅन केलं होतं. ऐश्वर्या म्हणते, आणि ते तुम्हाला पटलं? कशावरून त्याने अस्मीला किडनॅप केलं नसेल आणि आपल्यासमोर एक स्टोरी पोर्ट्रे केली की मी अस्मीला सारंगच्या आयुष्यात पाठवलं, प्रेमात फसवलं, लग्न करायला भाग पाडलं. कशावरून हे खरं आहे? आता सारंग विचारात पडतो. कानू सावलीला म्हणते, राजा, तुझ्यासाठी मंगळसूत्र आणलं. एकनाथ सावला मंगळसूत्र दाखवत असतो, पण जयंती मंगळसूत्राला बघते आणि हरकून जाते. ऐश्वर्या म्हणते, अस्मी खरी असणार आहे, तुझ्यासाठी तिच्या डोळ्यामध्ये फक्त प्रेम आणि प्रेम होतं. आता सारंग इमोशनल होतो आणि ऐश्वर्या कुचित हसत असते, कारण आता ऐश्वर्या पुरेपूर प्रयत्न करत असते की सारंग सावलीजवळ जाणार नाही, कारण माणसांच्या बाबतीत सारंग खूप इमोशनल असतो आणि ऐश्वर्या ओळखून असते की सारंग आणि सावली नक्कीच एकत्र येणार. तुम्हाला काय वाटतं, या ऐश्वर्याची पोल खोलायलाच पाहिजे का? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.